पाठदुखीनं तुम्ही त्रस्त आहात. उठताना, बसताना, झोपताना, कोणतंही काम करत असताना जर पाठदुखी तुम्हाला त्रास देत असेल तर थांबा, हा व्हिडिओ पहा. 1 मिनिटाचा व्यायाम तुम्हाला करायचा आहे, 1 मिनिट द्यायचा आहे आपल्या आरोग्यासाठी आणि पाठदुखीपासून कायमचं मुक्त व्हायचं आहे. हा व्यायाम नेमका आहे तरी कसा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, माझा हात दिसत असेल आणि हाताची काही बोटं दिसत आहेत, परंतु हा व्यायाम म्हणजेच एक थेरपी आहे. ॲक्युप्रेशर थेरपी याला म्हणलं जातं. ॲक्युप्रेशर पॉईंट जे आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागाशी संबंधित असतात त्या ॲक्युप्रेशर पॉईंटशी ॲक्युप्रेशर थेरपी आपल्याला करायची आहे, जेणेकरून तुमची पाठदुखी पूर्णपणे गायब होईल अगदी 7 दिवसामध्ये. फक्त हा व्यायाम व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित करा आणि कंटिन्युटी ठेवा. तर मंडळी काय करायचं आहे बघा, आपल्या हाताची 5 बोटं आपल्याला माहीत आहे. समजा हा जो मधलं जे बोट आहे ते आहे मध्यमा, त्याचबरोबर त्याच्या शेजारचं जे प्रथम बोट आहे त्याला आपण काय म्हणतो तर तर्जनी. तर काय करायचं, दोन्ही बोट म्हणजे जे तर्जनी आणि करंगळी आहे ना त्यामध्ये असं या पद्धतीने बोटं सर्व असे ताणून ठेवा, सगळ्या बोटांमध्ये स्पेस निर्माण होईल अशा पद्धतीने आपल्याला त्या बोटांमध्ये ताण द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर करंगळी आणि जी आपली अनामिका आहे त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला एक बोट ठेवायचं आणि दुसऱ्या हाताचं दुसरं बोट आपण ठेवणार आहोत ते म्हणजे आपली जी तर्जनी म्हणजे प्रथम बोट आहे ते आणि मधलं जे बोट आहे ते त्याच्यामध्ये. तर दोन बोटं असे ठेवल्यानंतर आपल्याला पॅरेलल दोन्ही एकाच बरोबर बघा, व्यायाम किंवा ही जी काही थेरपी आहे ती थेरपी करत असताना बारीक सारीक गोष्टी लक्षात आपल्याला घ्यायच्या आहेत. एकाआड एक नाही तर आपल्याला दोन्ही बोटं जे आहेत बरोबर आपल्याला दाबत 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 या ठिकाणी मध्यपर्यंत न्यायचे आहेत आणि तिथे थोडंसं प्रेस करायचं आहे. मंडळी हे किती वेळा करायचं तर साधारणपणे हे 10 ते 12 वेळा या पद्धतीने करायचे. फार फास्ट करून मोकळं व्हायचं नाही आहे, स्लो करा पण व्यवस्थित करा. तुम्ही ती व्यवस्थित मालिश जरी त्या जागेची केली तरीही चालेल. फक्त काय करायचं, मालिश करत असताना फार आग होईल किंवा अगदी फार त्वचा आपली लाल होईल अशा पद्धतीनं मालिश करू नका, तर व्यवस्थित सॉफ्टली मालिश करा. आणि या पद्धतीने आपल्याला एक 10 ते 12 वेळा आपल्याला ह्या प्रकारे हा जो व्यायाम आहे तो करायचा आहे. आणि दिवसातून आपल्याला हे 4 ते 5 वेळा करायचं आहे. बघा, सकाळी उठल्यानंतर आपण प्रथम करणार आहे, झोपण्यापूर्वी एकदा करणार आहे आणि दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस हा व्यायाम आपल्याला करायचा आहे. काही नाही, 1 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागणार आहे, परंतु तुम्हाला जी सतावणारी पाठदुखी आहे, मणकादुखी आहे, किंवा कमरेचा त्रास आहे, वाकताना, उठताना, बसताना, अगदी झोपल्यावर सुद्धा या अंगावरून त्या अंगावर होण्यासाठी सुद्धा ज्यांना त्रास होतोय ना, तर त्यांनी हा उपाय एकदा करा. बघा, मेडिसिन घेऊन तुम्ही कंटाळला असाल, दवाखान्यात जायचा तुम्हाला कंटाळा आला असेल तर नक्कीच 1 मिनिट द्या. 1 मिनिटाचा हा व्यायाम तुम्हाला या व्याधीतून मुक्त करणार आहे. तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.